डीपी लागते, पन्नास भानगडी असतात. ज्यांना ज्यांना या भानगडी आहेत त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी सोळा तारखेला सकाळी अकरा वाजता कन्नडच्या महावितरणच्या ऑफिसवरती यायचंय, बसून चर्चा करायची आहे. कारण मी त्यांना सांगितलं होतं की बिलं मागायची नाहीत, आम्हाला तुम्ही नुकसान भरपाई देण्याचे तुम्हाला आदेश आहेत, तरी सुद्धा बिलं मागतायत, म्हणजे वाकड्यात जातायत, बेकायदेशीर वागतायत. मग जर बेकायदेशीर वागत असतील, वरच्या शासनाच्या त्यांच्या हेड ऑफिसचे त्यांचं ऐकणं नसेल त्यांना, तर मग त्याचं काय करायचं याचा हिशोब मी घ्यायला त्यांच्याकडे जाणार आहे. मागच्या वेळेला गेल तर सगळे सगळे पळून गेले, एक बी अधिकारी थांबला नव्हता. जास्तीत जास्त काय होईल ते होईल, होईल तर होईल, बसेल राहू. मी तर बिस्तर घेऊन जाईन, तुम्हाला माहिती आहे, बिस्तर घेऊन गेला तर उठतच नाही तिथनं. आता प्रेमाने एकदा सांगितलं होतं त्यांना वाकड्यात जाऊ नका, तरी बी वाकड्यात गेले. आता वाकड्यात गेले तर त्यांच्याकडे लिहून घेईल की घरगुती लाईट बिल चोरलाख भरायचं नाही, जोर लोक नुकसान भरपाईचे पैसे तुमच्या खात्यावर येत नाही. हे त्यांच्याकडनं आता लिहून घेतल्याशिवाय मी बी उठत नाही. प्रेमाने बोलून ऐकत नव्हते ना, मग घ्या आता.